तर अमित बलराज आणि सुधीर साळसकर यांनी प्रसिद्ध केलेल्या पत्रकामध्ये पंकज भुजबळ यांच्यावरती नेमके काय आरोप केलेले आहेत यावरही एक नजर टाकूयात. 16 मे रोजी भुजबळांना कोर्टात आणणारे पोलीस 16 क्रमांकाच्या कोर्ट बाहेर बसले होते. छगन भुजबळ आणि समीर भुजबळ कोणाची गाठीभेटी घेत आहेत याचं पोलिसांना काहीच घेणं देणं नव्हतं. भेटायला आलेल्या लोकांशी भुजबळांची मीटिंग सुरू असल्यामुळे पोलीस जेवायला गेले. आम्ही वकिलांची वाट पाहत बसलो होतो, त्यावेळी एमआयटी प्रकरणातील मुख्य आरोपी पंकज भुजबळ तिथे आले आणि तावातावाने आमच्याशी बोलायला लागले. तुम्ही इथे काय करत आहात हा प्रश्न त्यांनी विचारला. कोर्टात हजेरी लावलीत ना, मग तुमचे इथे काय काम आहे, अशा प्रश्नांचा भडीमार सुरू केला. तुम्ही इथून निघून जावा नाहीतर तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतील अशी धमकी पंकज भुजबळांनी दिल्यामुळे आम्ही पुरते घाबरलो असं म्हटलेलं आहे अमित बलराज आणि सुधीर साळसकर यांनी.